नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण दहा ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. तर यामध्ये आपण एकूण दहा प्रश्न पाहणार आहोत आणि त्यांची महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. ठीक आहे, तर वेळ वाया न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिला प्रश्न आहे, लोकसभेत वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस कोणी मांडले आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए किरण रिजिजू. लक्षात ठेवा. तर यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरण रिजिजू यांनी लोकसभेत वक्फ म्हणजे दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस सादर केलेले आहे. तर एकदा मालमत्ता वक्फ म्हणून स्थापित झाली की ती रद्द करता येत नाही. तर सुमारे तीस वक्फ बोर्ड नऊ लाख एकरपेक्षा जास्त जमिनीचे व्यवस्थापन करतात, ज्यांची किंमत अंदाजे एक पॉईंट दोन लाख कोटी रुपये आहे. ज्यामुळे वक्फ बोर्ड भारतातील रेल्वे आणि संरक्षण मंत्रालयानंतर तिसरे मोठे जमीन मालक बनले आहेत. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो दुसरा प्रश्न पाहून घेऊयात आपण, कोणत्या खेळात भारताने दुसऱ्यांदा कावा महिला व्हॉलीबॉल नेशन्स लीगचे विजेतेपद पटकावलेले आहे? लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी व्हॉलीबॉल. काय लक्षात ठेवा, ऑप्शन सी व्हॉलीबॉल. ठीक आहे. तर यानंतर मित्रांनो याविषयी आपण माहिती पाहून घेऊयात शॉर्टमध्ये. तर भारतीय महिला व्हॉलीबॉल संघाने दुसऱ्यांदा कावा महिला व्हॉलीबॉल नेशन्स लीगचे विजेतेपद पटकावले आहे. तर या स्पर्धेत भारताने नेपाळला हरवून विजेतेपद पटकावलेले आहे. लक्षात ठेवा, भारताने नेपाळला हरवून विजेतेपद पटकावले. तर हा विजय भारतीय महिला व्हॉलीबॉलसाठी महत्त्वाची कामगिरी आहे. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. तर मित्रांनो प्रश्न आहे तिसरा, पॅरिस ऑलिम्पिकच्या भालाफेक स्पर्धेत नीरज चोप्राने भारतासाठी कोणते पदक जिंकलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रौप्य पदक जिंकलेले आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर नीरज चोप्राने पॅरिस ऑलिम्पिकच्या भालाफेक स्पर्धेत भारतासाठी रौप्य पदक जिंकलेले आहे. तर सव्वीस वर्षीय नीरज चोप्राने एकोणनव्वद पॉईंट पंचेचाळीस मीटर भालाफेक करून दुसरे स्थान पटकावलेले आहे. लक्षात ठेवा. तर यासह सलग दोन ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारा नीरज हा केवळ तिसरा भारतीय खेळाडू ठरलेला आहे. तर नीरज पूर्वी कुस्तीपटू सुशील कुमार आणि शटलर पी व्ही सिंधू यांनी सलग दोन ऑलिम्पिकमध्ये पदके जिंकलेली होती. लक्षात ठेवा मित्रांनो, महत्त्वाची माहिती आहे. यानंतर पाकिस्तानच्या अर्शद नदीमने भालाफेकच्या नवीन ऑलिम्पिक विक्रमासह सुवर्ण पदक जिंकलेले आहे. त्याने ब्याण्णव पॉईंट सत्त्याण्णव मीटर भालाफेक केलेले आहे. लक्षात ठेवा.
ग्रेनेडाच्या ॲडरसन पीटर्सने अठ्ठ्याऐंशी पॉईंट चोपन्न मीटर भालाफेक करून कांस्य पदक जिंकलेले आहे. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो चौथा प्रश्न राहील, भारतीय हॉकी संघाने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कोणत्या देशाचा पराभव करून कांस्य पदक जिंकलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी स्पेन. लक्षात ठेवा स्पेन. ठीक आहे, तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात शॉर्टमध्ये. भारतीय हॉकी संघाने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक जिंकलेले आहे. तर कर्णधार हरमनप्रीत सिंगच्या बळावर भारताने शानदार सामन्यात स्पेनचा दोन एक असा पराभव केलेला आहे. तर गेल्या वेळी टोकियो ऑलिम्पिकमध्येही भारताने जर्मनीला हरवून कांस्य पदक जिंकले होते. लक्षात ठेवा. तर यापूर्वी भारताने एकोणीसशे अडुसष्ट मेक्सिको ऑलिम्पिक आणि एकोणीसशे बहात्तर म्युनिक ऑलिम्पिकमध्ये सलग दोनदा कांस्य पदक जिंकले होते. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो पाचवा प्रश्न राहील, कोणत्या राज्याने अलीकडेच भारतातील तिसरे सर्वात मोठे अभयारण्य मंजूर केलेले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी छत्तीसगड या राज्याने. लक्षात ठेवा छत्तीसगड. ठीक आहे, तर यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर छत्तीसगड सेव्ह टायगर मोहिमेवर लक्ष केंद्रित करून भारतातील तिसरे सर्वात मोठे गुरु घासीदास तामोर पिंगला व्याघ्र प्रकल्पाला अधिसूचित केले. तर गुरु घासीदास तामोर पिंगला व्याघ्र प्रकल्प दोन हजार आठशे एकोणतीस पॉईंट अडोतीस चौरस किलोमीटर परिसरात पसरलेला आहे. लक्षात ठेवा किती, दोन हजार आठशे एकोणतीस पॉईंट अडोतीस चौरस किलोमीटर. ठीक आहे, तर गुरु घासीदास राष्ट्रीय उद्यान आणि तमोर पिंगला अभयारण्य या क्षेत्रांना एकत्रित करून नवीन व्याघ्र प्रकल्पाची निर्मिती करण्यात आलेली आहे. तर त्यात मनेंद्रगड, चिरमिरी, भरतपूर, कोरिया, सूरजपूर आणि बलरामपूर जिल्ह्यांचा समावेश होतो. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर छत्तीसगड विषयी आपण शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. तर राजधानी आहे रायपूर, मुख्यमंत्री आहेत सध्याचे विष्णुदेव साई. लक्षात ठेवा मुख्यमंत्री. आणि सध्याचे राज्यपाल कोण आहेत? रामेन डेका. कोण आहेत? रामेन डेका. आणि लोकसभेच्या जागा किती आहेत? अकरा आणि राज्यसभेच्या पाच जागा आहेत. आणि तेथील नॅशनल पार्क पाहून घेऊयात, इंदिरा कांगेर गुरु घासीदास नॅशनल उद्यान. लक्षात ठेवा मित्रांनो. तर पुढील प्रश्न आहे सहावा, राष्ट्रीय विज्ञान पुरस्काराच्या ठिकाणी किती तपशील दिले आहेत? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चार तपशील दिलेले आहेत. लक्षात ठेवा चार. ठीक आहे, यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर भारत सरकारने दोन हजार चोवीस मध्ये प्रथमच राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार विजेत्यांची घोषणा केलेली आहे. तर भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रो चंद्रयान तीन टीमने पहिला राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार जिंकलेला आहे. तर भारत सरकारने सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पहिले राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार जाहीर केले आणि हा विज्ञान, तंत्रज्ञान आणि नवकल्पना क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कारांपैकी एक मानला जातो. लक्षात ठेवा मित्रांनो, महत्त्वाची माहिती आहे खूप. यानंतर आपण राष्ट्रीय विज्ञान पुरस्कारांच्या श्रेणी पाहून घेऊयात. लक्षात ठेवा, या पुरस्कारामध्ये चार पदे दिली जातात. लक्षात ठेवा, पहिले पद आहे विज्ञान रत्न, त्यामध्ये जास्तीत जास्त तीन लोकांना पुरस्कार दिला जातो. लक्षात ठेवा. यानंतर विज्ञान श्री हा जास्तीत जास्त पंचवीस लोकांना पुरस्कार दिला जातो आणि विज्ञान युवा हा जास्तीत जास्त पंचवीस लोकांना पुरस्कार दिला जातो. आणि शेवटचा आहे विज्ञान टीम, लक्षात ठेवा, तो जास्तीत जास्त तीन लोकांना पुरस्कार दिला जातो. ठीक आहे, तर पुढील प्रश्न आहे सातवा, अलीकडेच भारताने कोणत्या देशाने दोन बंदर वापरण्याची परवानगी दिली आहे? लक्षात ठेवा, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मालदीव. काय आहे? Option A Maldives. ठीक आहे, तर याविषयी आपण महत्त्वाची शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. तर भारताने दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षासाठी भारतातून मालदीवमध्ये आवश्यक वस्तूंच्या निर्यातीसाठी दोन अतिरिक्त बंदरांची घोषणा केलेली आहे. या बंदरांमध्ये विशाखापट्टणम समुद्र आणि कांडला समुद्राचा समावेश आहे. लक्षात ठेवा, तर कांडला आणि विशाखापट्टणम सीमा शुल्क सागरी बंदरांना जीवनावश्यक वस्तूंच्या निर्यातीसाठी परवानगी असलेल्या बंदराच्या यादीत समाविष्ट करण्यात आलेले आहे. तर मालदीव विषयी आपण शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. तर मालदीवची राजधानी आहे मित्रांनो माले. लक्षात ठेवा, राजधानी, चलन आहे मालदीवियन रुफिया. लक्षात ठेवा. आणि अध्यक्ष कोण आहेत? मोहम्मद मुइज्जू. लक्षात ठेवा, कोण आहेत अध्यक्ष? मोहम्मद मुइज्जू. ठीक आहे, तर पुढील प्रश्न आहे आठवा, एन सी आर टी ने अलीकडेच इयत्ता सहावी ते आठवी साठी किती बॅगलेस दिवस प्रस्थापित केलेले आहेत? लक्षात ठेवा, तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी दहा. किती दिवस? दहा दिवस. ठीक आहे, तर याविषयी आपण शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. अलीकडेच एन सी आर टी ने शिकवणीचा दबाव कमी करण्यासाठी इयत्ता सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी दहा बॅगलेस दिवसांचा प्रस्ताव दिलेला आहे. तर बॅगलेस डेटा मुख्य उद्देश म्हणजे पारंपरिक वर्गांबाहेर शिकणे आहे. तर हे विद्यार्थ्यांना त्यांच्या समुदायाशी संवाद साधण्यास आणि भविष्यासाठी व्यावसायिक कौशल्य शिकण्यास मदत करते. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो एन सी आर टी विषयी आपण शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. त्या अगोदर सगळ्यात पहिल्यांदा एन सी आर टीचा लॉंग फॉर्म पाहून घेऊयात. तर National Councils of Educational Research and Training, लक्षात ठेवा. आणि मराठीमध्ये असा अर्थ होतोय राष्ट्रीय शैक्षणिक आणि संशोधन आणि प्रशिक्षण परिषद. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो स्थापना झालेली आहे एन सी आर टीची एकोणीसशे एकसष्ट मध्ये. मुख्यालय आहे नवी दिल्ली आणि सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? दिनेश सकलानी. कोण आहेत? दिनेश सकलानी. ठीक आहे. यानंतर नववा प्रश्न पाहून घेऊयात. तर कोणत्या देशाने अलीकडेच I am F ला यू एस डॉलर तीन पॉईंट पाच बिलियन पेक्षा जास्त व्याज दिलेले आहे? लक्षात ठेवा.
तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी पाकिस्तानला. कशाला? पाकिस्तान. ठीक आहे. तर यानंतर दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, कोणत्या देशाने अलीकडेच पहिले एफ सिक्स्टीन लढाऊ विमान आणि नवीन हवाई संरक्षण यंत्रणा युक्रेनला सुपूर्द केलेली आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अमेरिका. लक्षात ठेवा, ऑप्शन डी अमेरिका. ठीक आहे. तर याविषयी आपण माहिती पाहून घेऊयात. तर अलीकडेच नाटो देशाने रशियाच्या क्षेपणास्त्र हल्ल्यांना तोंड देण्यासाठी युक्रेनला एफ सिक्स्टीन लढाऊ विमाने आणि नवीन हवाई संरक्षण यंत्रणा दिलेली आहे. तर युक्रेन अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे की युक्रेनला रशियन हवाई शक्ती निष्प्रभ करण्यासाठी किमान एकशे तीस एफ सिक्स्टीन लढाऊ विमानांची गरज आहे. तर शेवटचा पॉईंट आहे, आता रशिया युक्रेन युद्धात एफ सिक्स्टीन जेट फायटरचा प्रतिध्वनी ऐकू येईल. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर युक्रेनविषयी आपण शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. तर राजधानी आहे कीव, लक्षात ठेवा. आणि सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत? वोलोडिमिर झेलेन्स्की, लक्षात ठेवा. आणि पंतप्रधान आहेत डेनिस शिमहॉल. कोण आहेत? डेनिस शिमहॉल. ठीक आहे. आणि चलन आहे युक्रेनियन रिव्निया, लक्षात ठेवा. आणि अधिकृत भाषा आहेत युक्रेनियन. ठीक आहे मित्रांनो. यानंतर खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे, लक्षात ठेवा प्रश्न. आणि मित्रांनो हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्यांनी ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला असेल त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. आणि पॅरिस ऑलिम्पिकमधील कुस्तीच्या अंतिम सामन्यात अपात्र ठरल्यानंतर कोणत्या महिला कुस्तीपटूने निवृत्तीची घोषणा केलेली आहे? तर या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.